बृहन्मुंबई महानगरपालिका बी एम सी अंतर्गत स्थापत्य पदासाठीची भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती. सब इंजिनियर या पदासाठीचा अंतिम निकाल, फायनल निकाल हा जाहीर करण्यात आला आहे. पाहू शकता यामध्ये जी महत्त्वाची अपडेट आहे, बृहन्मुंबई महानगरपालिका नगर अभियंता खाते सिटी सिटी इंजिनियर डिपार्टमेंट अंतर्गत ही सूचना आहे. सूचनापत्रक बृहन्मुंबई महानगरपालिकेतील दुय्यम अभियंता स्थापत्य या संवर्गातील सरळ सेवा भरती पद्धतीने भरायची दोनशे तेहतीस रिक्त पदे ही बाह्य संस्थेमार्फत ऑनलाईन अर्ज मागून बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेऊन भरण्याकरता जाहिरात दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस अन्वये प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर भरती प्रक्रियेअंतर्गत दुय्यम अभियंता स्थापत्य या संवर्गातील दोनशे तेहतीस रिक्त पदांकरता ऑनलाईन परीक्षा दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस ते चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्यातील विविध जिल्ह्यांमधील परीक्षा केंद्रांवर संपन्न झालेली आहे. तदनुषंगाने बाह्य संस्थेद्वारे प्राप्त झालेल्या परीक्षेचा निकाल हा पुढीलप्रमाणे प्रसिद्ध करण्यात आला आहे. पाहू शकता भरती प्रक्रियेसंदर्भात वेळोवेळी प्रसिद्ध होणारी माहिती आणि सूचना बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध होणारे असल्याने पाहू शकता भरती प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत सदर संकेतस्थळ उमेदवारांनी वेळोवेळी पाहणं आवश्यक आहे. तर पाहू शकता स्थापत्य सिव्हिल इंजिनियर या पदासाठीचा जो निकाल आहे हा जाहीर करण्यात आलेला आहे. या पद्धतीने उमेदवाराचं नाव, उमेदवाराचा जेंडर, कॅटेगरी आहे, अप्लाइड कॅटेगरी, त्याच्यानंतर डेट ऑफ बर्थ आहे आणि त्यांना प्राप्त झालेले गुण या ठिकाणी दर्शवण्यात आलेले आहेत, ते चेक केले जाऊ शकतात. या पद्धतीने पाहू शकता दोनशे तेहतीस पदांसाठी रिक्त पदांसाठी दुय्यम अभियंता स्थापत्य या पदासाठीची भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती आणि याचा निकाल उमेदवारांची मार्क लिस्ट, उमेदवारांची मेरिट लिस्ट ही जाहीर करण्यात आली आहे. यानंतर न पाहू शकता उमेदवारांची अंतिम निवडदा निवड निवड यादी जी आहे, निवड तालिका म्हणजेच पाहू शकता जी उमेदवारांची अंतिम निवड यादी आणि प्रतीक्षा यादी आहे ती सुद्धा लवकरच अधिकृत संकेतस्थळावर अपडेट दिली जाईल आणि त्या पद्धतीने ही निवड प्रक्रिया पूर्ण केली जाईल. पाहू शकता जवळजवळ जे भरती प्रक्रियेसाठी दोनशे तेहतीस जागांसाठी पंचवीस ते तीस हजार उमेदवारांनी परीक्षा दिली होती आणि त्या सगळ्यांचं त्यांची जी गुणतालिका आहे, मार्क लिस्ट आहे, मेरिट लिस्ट हे जाहीर करण्यात आली आहे. परीक्षा I B P एसद्वारे घेण्यात आली होती. तर भरती परीक्षेचा जो निकाल आहे हा जाहीर करण्यात आला आहे, चेक केला जाऊ शकतो. त्याचबरोबर या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या सगळ्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.